एका जंगलातील नदी किनारी एक बगळा राहत होता. तो रोज त्या नदीतील मासे पकडून आपले पोट भरत असे. एके दिवशी एक कोल्हा तिथे पाणी पिण्यास आला. त्याला फार भूक लागली होती. त्याला नदीच्या पाण्यात मासे पकडून खाणारा बगळा दिसला.
अरे बगळे दादा, मलाही फार भूक लागली आहे. मला एक मासा खाण्यास द्या ना.
हे ऐकून बगल्याने लगेच एक मासा त्याच्याकडे फेकला. कोल्ह्याने मस्त मिटक्या मारत तो खाल्ला. मग तो रोज मासे खाण्यास त्या नदी किनारी येऊ लागला. त्या कोल्हा आणि बगळा ह्यांच्यामध्ये छान मैत्रीही झाली. बगळा त्याला रोज एक मासा खाण्यास देत असे आणि स्वतः पोटभर मासे खात असे. त्यामुळे त्या कोल्ह्याला त्याची ईर्ष्या होऊ लागली.
हा स्वतः पोटभर मासे खातो आणि मला फक्त एकच मासा देतो. ह्याला ना मी एक दिवस उपाशीच ठेवतो, मग ह्याला समजेल माझ्याशी वाईट वागण्याचे परिणाम काय होतात ते.
मग तो त्या बगळ्यास अगदी लाडीगोडीने म्हणतो.
अरे बगळे भाऊ, तुम्ही मला रोज मासे खाण्यास देता आणि आपण मित्रही आहोत ना, तर तू एक दिवस माझ्या घरी जेवायला ये ना.
बगळा लगेच खुश होतो आणि त्याच्या घरी जाण्यास तयारही होतो. दुसऱ्या दिवशी बगळा कोल्ह्याच्या घरी जातो. कोल्ह्याने छान अशी खीर बनवली होती. त्याचा मस्त सुगंध सुटला होता. बगळ्याच्या तर तोंडाला पाणीच सुटते. जेवणाच्या वेळी त्याने छान खीर दोन चकचकीत ताटामध्ये वाढली होती. ते दोघे जेवू लागले. बगल्याला खूप भूक लागली होती, पण आपल्या चोचीने त्याला एक थेंब देखील घेता आला नाही आणि त्याला उपाशीच राहावे लागले. त्याला फार वाईट वाटले. काही दिवसांनी त्या बगळ्याने कोल्ह्याला परतफेड म्हणून जेवणाचे आमंत्रण दिले.
जेवणाच्या वेळी लापशी भरलेली दोन लहान तोंडांची मटकी दोघांच्या मध्ये ठेवली. कोल्ह्याला तोंड घालून खाणे शक्य नव्हते. तो भुकेने व्याकुळ झाला. बगळा मात्र आपल्या लांब चोचीने पोटभर जेवण केले. मग तो बगळा हळूच त्या कोल्ह्यास म्हणाला,
पाहिलंस ना, तू आधी उदाहरण घालून the less, मी आपलं तुझं अनुकरणच केलं एवढंच.
हे ऐकून कोल्हा शरमेने मान खाली घालतो. शिकवण: कोणालाही मुद्दामून त्रास देऊ नये, पण कोणी आपल्याला दुखावले तर त्याच रीतीने त्याची खोड जरूर जिरवावी. एका जंगलातील एका नदीमध्ये खूप सारे कासव राहत असतात. त्या जंगलात बरेचसे जंगली प्राणी राहत असतात. एके दिवशी नदीतील अनेक कासव नदीच्या काठावर येऊन विश्रांती घेत असतात. तेव्हा एक कोल्हा जंगलातून बाहेर येतो. तो खूप भुकेला असतो. त्या दिवशी त्याला काहीच खायला मिळालेले नसते. नदीच्या काठावर बसलेले बरेच कासव त्याच्या दृष्टीस पडतात. तो नदीकडे येतो. कासवांनाही कोल्हा येताना दिसतो. ते लगेच सावध होतात आणि पटापट पाण्यात शिरतात. मात्र त्यातील एका वयस्कर कासवाला पाण्यात जाण्यास उशीर होतो. तो त्या कोल्ह्याच्या तावडीत सापडतो. तेव्हा तो कासव आपल्या बचाव करण्यासाठी आपले अंग आपल्या कडक कवचामध्ये लपवतो. कोल्हा कवच तोडण्याचा खूप प्रयत्न करतो, पण त्याला यश मात्र येत नाही. तेव्हा आतून कासव बोलू लागतो.
कोल्हे दादा, तुम्हाला खूप भूक लागली आहे, पण माझं कवच कडक असल्यामुळे तुम्ही मला खाऊ शकत नाही. मला तुमची दया येत आहे. तुम्ही असं करा, मला नदीत ढकला, म्हणजे नदीच्या पाण्याने माझं कवच नरम होईल. मग तुम्ही मला खाऊ शकाल. तुमची भूक शमेल आणि मला पण पुण्य मिळेल.
कासवाचे बोलणे मूर्ख कोल्ह्याला पटते. तो त्या कासवाला नदीत ढकलतो. नदीत गेल्यावर कासव पोहत सुरक्षित ठिकाणी जातो आणि कोल्ह्याला म्हणतो,
आता मी बाहेर येणार नाही, तुम्ही परत जा. तुम्ही स्वतःला खूप हुशार समजता ना, पण आपल्यापेक्षा इतर जणही हुशार असतात. बरे, हे लक्षात ठेवा.
हे ऐकून कोल्हा स्वतःच्या मूर्खपणावर रागवून तिकडून निघून जातो. शिकवण: शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. आपल्या बुद्धीचा योग्य वापर करून आपण कोणत्याही संकटावर मात करू शकतो. एका कोल्ह्याच्या मागे काही शिकारी लागले होते. तो जीव मुठीत घेऊन धावत होता. वाटेत त्याला एक लाकूडतोड्या दिसला. तेव्हा तो कोल्हा त्याच्याजवळ जाऊन म्हणू लागला,
दादा, दया करा, मी माझा जीव वाचवा, मला कुठेतरी लपवा.
लाकूडतोड्याने त्याला आपल्या झोपडीतच लपवायस सांगितले. कोल्हा मोठ्या विश्वासाने आत शिरला. इतक्यात ते शिकारी लोक त्याच्या पाठोपाठ तेथे आले. लाकूडतोड्याला पाहून त्यांनी त्याला विचारले,
ए लाकूडतोड्या, का हो, या बाजूने एक कोल्हा जाताना तुम्ही पाहिला आहे का?
लाकूडतोड्या त्यांना पाहून म्हणाला, छे छे, नाही. पण तोंडाने तसे म्हणत असताना गंमत अशी की त्या लाकूडतोड्याने आपल्या हाताने मात्र अंगठा दाखवला आणि झोपडीच्या आत कोल्हा असण्याची खूण केली. पण त्या शिकाराने मात्र तिकडे दुर्लक्ष झाले व केवळ लाकूडतोड्याच्या ऐकल्यावर त्यांनी विश्वास ठेवून ते तिथून निघून गेले. तिथून ते शिकारी निघून गेलेले पाहताच कोल्हा सपकन झोपडीतून बाहेर आला आणि काही एक न बोलता तिकडून निघून जाऊ लागला. अरे, कसला आहेस तू? मी तुझे प्राण वाचवले आणि तू साधे आभारही न मानता निघून जात आहेस. त्यावर तो कोल्हा म्हणाला,
तुझ्यात शील नाही. तुझे बोलणे आणि वागणे एकमेकांशी मिळते जुळते नाही. जर तसे असते तर मी तुझे आभार मानले असते, पण तुझ्या ओटी एक आणि पोटी एक आहे.
शिकवण: काहींचे दाखवयाचे दात निराळे असतात आणि खावयाचे निराळे. ते समाजात वावरताना सभ्यतेच्या पुतळ्याप्रमाणेच असतात, पण त्यांची वर्तणूक आणि करणी अत्यंत अट्टल बदमाशासारखीच असते. म्हणून अशांपासून लांब राहिलेलेच बरे. एक कोल्हा जंगलातून बाहेर येतो आणि एका द्राक्षाच्या बागेत जातो. त्याला फार भूक लागलेली होती. द्राक्षाचे मोठमोठे घड मांडवावर लोंबत होते. ते पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटते.
ती द्राक्ष खाण्याचा त्याची इच्छा होती, म्हणून तो उड्या मारून मारून त्याने ते घड पंजात पकडण्याचा खूप प्रयत्न केला, पण व्यर्थ. तो दमून भागून गेला, पण एकही द्राक्ष त्याला खाता आले नाही. तेव्हा तो निराश होऊन दूर गेला आणि स्वतःचे समाधान करण्यासाठी स्वतःशीच म्हणाला,
जाऊ द्या, ती अजून पिकलेली तरी आहेत कुठे? सारी आंबट द्राक्ष आहेत. इथे हवीत कोणाला? मला नाही खायची, मी दुसरं काहीतरी बघतो.
पण त्याचे ते सर्व बोलणे झाडावर बसलेला एक माकड ऐकतो आणि तो हसू लागतो आणि त्या कोल्ह्याला म्हणतो,
काय कळले भाऊ, द्राक्ष आंबट आहे का? उड्या मारून ही ती खाता आली नाही, पण मी तर रोज खातो, मला तर गोड लागतात. तुम्हाला आंबट बरी कशी लागली? अहो, जर उड्या मारून मारून ती खाता आली नाही तर प्रयत्न सोडून देण्यापेक्षा मार्ग बदलून पाहावा ना. एका मार्गाने जर यश मिळत नसेल तर मार्ग बदलून पाहावा, मात्र प्रयत्न करणं कधी सोडू नये.
म्हणजे?
तिथे एक मोठी काठी आहे बघा, ती घ्या, त्याच्याने पाडून खा ती द्राक्ष, फार गोड लागतात.
मग कोल्हा लगेच पुन्हा त्या बागेत जातो आणि तिकडच्या काठीने द्राक्ष पाडतो आणि ती गोड गोड द्राक्ष खाऊ लागतो. त्याला ती फार आवडतात. मग पोटभर खाऊन झाल्यानंतर तो तिकडून निघून जातो. मात्र तो रोजच आता द्राक्ष खायला येऊ लागला. तो द्राक्ष रोज खायचा, त्याला ती फार आवडायची. पण एके दिवशी त्याच्या मनामध्ये लालच निर्माण झाला आणि तो पूर्ण बागेमध्ये सेरफेर पळू लागला. हवी तेवढी द्राक्ष पाडू लागला. काही खाल्ली, काही टाकून दिली, अशी त्याने त्या बागेची नासधूस केली. इतक्यात तिकडे त्या बागेचा मालक शेतकरी आला. त्याने हा सर्व बागेची हालत पाहिली. त्याला फार राग आला. त्याने तिकडचा मोठी एक दुसरी काठी घेतली आणि त्याच्याने त्या कोल्ह्याला मार मार मारले. तो कोल्हा कसा बसा आपला जीव मुठीत घेऊन तिकडून निघून गेला. त्याला चांगली अद्दल घडली. लालच केल्याने त्याच्यावरतीही संकट ओढावले. शिकवण: कधीही लालचीपणा करू नये. अति तेथे माती. एक गरुड आणि एक घुबड फार दिवस एकमेकांशी भांडत असतात.
शेवटी त्यांनी परस्परांशी मित्रत्वाने वागण्याची शपथच घेतली व एकमेकांच्या पिल्लास खाऊ नये असे ठरविले. घुबड गरुडास म्हणाले,
गड्या, पण माझी पिल्ले कशी असतात हे तुला ठाऊक नाही ना? ठाऊक नसेल तर तू ती दुसऱ्या एखाद्या पक्षाची आहेत असे समजून त्यांना गट्ट करूशील अशी मला भीती वाटते.
गरुड म्हणाला,
अरे खरेच आहे, तुझी पिल्ले कशी असतात हे मला मुळीच ठाऊक नाही.
मग घुबड म्हणते,
एक तर माझी पिल्ले फारच सुंदर असतात, त्यांचे डोळेही खूप सुंदर असतात, पिसेही सुंदर असतात, सगळं काही सुंदरच असते. या जगातील सगळ्यात सुंदर अशी माझी पिल्ले आहेत. यावरून माझी पिल्ले कशी आहेत हे तुझ्या लक्षात आलेच असेल ना?
गरुड होकारार्थी मान हलवतो. एके दिवशी एका झाडाच्या ढोलीत गरुडास घुबडाची पिल्ले सापडली. त्यांच्याकडे पाहून तो म्हणाला,
किती घाणेरडी, कंटाळवाणी आणि कुरूप पिल्ले आहेत ही. आपली पिल्ले फार सुंदर असतात असं घुबडाने सांगितले होते. म्हणजे ही घुबडाची पिल्ले असूच शकत नाहीत. मग आपण ह्यांना आरामात मारून खाऊ शकतो.
असं म्हणून गरुडाने ती सर्व पिल्ले मारून खाऊन टाकली आणि तो तेथून निघून गेला. आपली पिल्ले नाहीशी झालेली पाहून घुबड गरुडाला म्हणाला, काय रे गड्या, माझी पिल्ले तूच मारून खाल्लीस असे मला वाटत. गरुड म्हणाला,
मी खाल्ली खरी, पण तो दोष माझा नव्हे. तू आपल्या पिल्लांचे जे खोटे वर्णन केलेस ना, त्यामुळे मी त्यांना ओळखूच शकलो नाही आणि मला दुसऱ्या कोणाचे तरी आहेत असं वाटून मी ती खाऊन टाकली. यात माझा काय अपराध आहे बरं, सांग पाहू.
हे ऐकून घुबड शांतच बसून राहिला. शिकवण: स्वतःबद्दल खोटे वर्णन कधीच करू नये. स्वतःची खोटी माहिती कधीच पसरवू नये. त्याच्यामुळे आपण मोठ्या संकटामध्ये सापडू शकतो. एका जंगलामध्ये मोठ्या झाडावरती खूप सारे पक्षी राहत होते. त्यामध्ये एक घुबडही होतं. तो दिवसभर झोपा काढायचं आणि रात्री मात्र जागा राहायचा आणि चित्र विचित्र आवाज करून सर्व पक्ष्यांना त्रास देत असायचा. त्याच्या या त्रासाला सर्वच पक्षी कंटाळले होते. एके दिवशी एक कावळा त्या घुबडाजवळ गेला. तो ढाराढूर झोपलेला होता. मग कावळा म्हणतो,
काय रे घुबड दादा, दिवसभर झोपा काढतो आणि रात्री मात्र जागरण करत राहतोस, हे तुझं जरा विचित्रच आहे नाही का?
मग घुबड म्हणतो,
त्यात काय विचित्र, मला दिवसा दिसत नाही, रात्रीच दिसते, म्हणून मी दिवसा झोपा काढत असतो. तुला काय त्याच्याशी, जा इकडचा, झोपू दे मला.
अरे मी तर तुझ्या फायद्यासाठीच बोलत होतो.
माझा फायदा काय तो?
अरे तुला माहिती नाही का, तिकडे मोठ्या टेकडीच्या झाडावरती आपल्या राजा गरुडाने सगळ्यांना मेजवानी दिली आहे. सर्व पक्षी तेथे जाऊन भरपेट खाऊन येत आहेत. तुलाच काही माहिती नाही वाटतं. मी तर आत्ताच तेथे जाऊन आलो बघ.
मेजवानी? खरंच की काय? मला माहिती नव्हतं. कुठे आहे? चल चल मी जातो, मला तर काय झोप बीप आलेली नाही.
हा हा, आता कशी येईल तुला झोप? त्या दिशेला आहे, जा त्या मोठ्या टेकडीजवळ.
हो हो, आता लगेच जातो मी.
आणि मग घुबड उडत उडत तिकडे जायला निघतो. उडत असताना रस्त्यामध्ये एका मोठ्या झाडाला अडकून तो धडाम करून खाली पडतो.
आ ये गो, लागलो मला. ह्या झाडाला पण रस्त्यातच यायचं होतं का? समजत नाही का मला दिवसात दिसत नाही ते?
असं बोलून तो पुन्हा उडू लागतो. उडत उडत पुढे जात असताना मोठ्या अशा डोंगराला धडकून तो खाली पडतो.
आई गो, किती लागलं मला. ह्या डोंगराला पण अक्कल नाही, माझ्या रस्त्यातच येऊन बसलाय, काही समजत नाही.
तेवढ्यात तिकडे एक पोपट येते.
काय रे, काय झालं? असा स्वतःशीच काय बडबड करत आहेस? आणि रस्त्यामध्ये डोंगर नाही आला तर तूच त्याला जाऊन धडकला आहेस आणि त्या डोंगराला काय तू बडबडत आहेस? तो बरोबर त्याच्या जागीच आहे.
अरे काय सांगू, मी तर मेजवानीसाठी जात होतो आणि रस्त्यामध्ये या डोंगराला धडकलो. आता मला दिशाही कळेनाशी झाली. काय करू मी आता?
अरे त्यात काय एवढं, ह्या दिशेला निघून जा. तिथे तुला खळखळ खळखळ असा आवाज येईल ना, तिकडेच मेजवानी चालू आहे. त्याच्यात बसून मग खाऊन घे पोटभर.
असं का? हो हो, जातो.
असं म्हणून घुबड उडू लागतो आणि उडत असताना त्याला रस्त्यामध्येच खळखळ खळखळ असा आवाज येऊ लागतो. त्याला वाटते येथेच मेजवानी आहे. तो लगेच जोरात तिकडे उडी मारतो आणि पाण्यात जाऊनच पडतो आणि तो कसा बसा पंख फडफडवून पोहू लागतो. तेवढ्यात तिकडे एक कासव येतो.
काय रे घुबड दादा, दिवसा झोपा काढायचं सोडून पाण्यामध्ये पोहायला कशाला आला आहेस?
अरे काय सांगू, मी तर मेजवानीसाठी जात होतो आणि रस्त्यामध्ये या पाण्यात पडलो बघ.
<laughs> कसली मेजवानी आणि कोणती मेजवानी? काहीच नाहीये तिकडे. तुला सर्व पक्ष्यांनी मिळून फसवलं आहे.
काय? पण का?
अरे दिवसभर तू झोपा काढून रात्री सर्वांची झोपेची वाट लावून टाकतोस ना, सर्वांना उगाच त्रास देत राहतोस, म्हणून सर्व पक्ष्यांनी तुला अद्दल घडवली बघ.
हे ऐकून घुबड नाराज होऊन तेथून निघून जातो. शिकवण: विनाकारण कधीच कोणाला त्रास देऊ नये.